हाय फ्रेंड्स, तर पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवलेले आहेत अनारसे. तर अनारसेचा हा व्हिडिओ खूप दिवसाचा आहे दिवाळीतील, पण अपलोड करणं काही शक्य झालं नाही, त्यामुळे मी आत्ता हा व्हिडिओ अपलोड करत आहे. तर पहा, छान असे अनारसे मस्त बनवून तयार आहेत. तर आता आपण ह्याचा पूर्ण आणि डिटेल्स व्हिडिओ पाहूत, अगदी पहिल्यापासून तांदूळ भिजत घालण्यापासून तर बनवण्यापर्यंत. तर हे पहा, हे तांदूळ आहेत. तर हे ना तीन वाटी असे मी तांदूळ घेतलेले आहेत. तर ह्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, हे जरा समजा रई सोमवारी जर आपण भिजत घातले, सोमवार, मंगळवार आणि बुधवार, तर गुरुवारी आपल्याला हे तांदूळ आहेत ना स्वच्छ धुवून वाळायला घालायचे आहेत. तर भिजत घातले ना, तर आज सकाळी भिजत घातले तर दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला ते पाणी काढायचे. परत त्याच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला ते पाणी काढून स्वच्छ असं पाणी त्याच्यामध्ये टाकायचं आहे. तर या पद्धतीने ना हे तांदूळ छान असे तीन दिवस भिजून हे चौथ्या दिवशी पहा मी धुवून स्वच्छ पुन्हा ते चाळणीमध्ये काढून घेतले आहेत. तर आपल्याला हे रोजच्या रोज आठवणीने तांदूळ धुवायचे आहेत, कारण त्याचा एक वास येण्याची शक्यता असते. तर छान असे तांदूळ मी ना चाळणीमध्ये निथळून घेते. पूर्ण पाणी त्याच्यातलं निथळून गेलं की त्यानंतर आपल्याला ते छान असे उन्हावर सुकवायचे नाहीत हे तांदूळ, हे आपल्याला घरातच कोरडे असे थोडेसे सुकवून घ्यायचे. तर हे पहा, एका स्वच्छ कपड्यावर आहे ना मी हे तांदूळ सुकायला घातलेले आहेत. छान असे पसरवून घालते आणि एक दोन तीन तास मी त्याला सुकून थोडंसं त्याच्यामध्ये ओलसरपणा आहे तेच आपल्याला हे तांदूळ वाटून घ्यायचे आहेत. म्हणजे मिक्सरला म्हणा, आपण गिरणीतही हे तांदूळ दळू शकतो, पण थोडे असल्यामुळे माझ्याकडे काही गिरण नाही आहे, त्याच्यामुळे मी मिक्सरवरच हे वाटून घेतलेले आहेत. तर छान असे मिक्सरवर हे वाटून घ्यायचे आहेत. तर आता पहा, तर आणि इकडे आहे ना आता गूळ वगैरे आहे ना छान असा बारीक आहे ना कापून घेते. तर आपल्याला असा बारीक जरा कापून घेतला की तो छान असा मिक्स होतो, त्यामुळे ना आपल्याला गूळ छान असा बारीक कापून घ्यायचा आहे. तर पहा, आता मी ना जवळजवळ आता माझं ना मी मोजून घेतल्या तर पिठाच्या अशा तीन वाट्या आहेत ना आपल्याला घ्यायच्या आहेत आणि त्याला तीन वाट्यांना आपल्याला एकच वाटी असा गूळ घ्यायचा आहे. तर हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे आणि या प्रमाणातच करायचं आहे. जास्त झालं तर अनारसे फसू शकतात, त्याच्यामुळं परफेक्ट प्रमाण हे लागतं. कारण गेल्या वर्षी माझ्याकडून थोडा गूळ जास्त झाला होता, तर ते पूर्ण तेलात विरघळत होते. तर परफेक्ट येण्यासाठी एवढं मेजरमेंट मी सांगितलं आहे, एवढं अगदी परफेक्ट आहे. आणि नक्की या पद्धतीने तुम्ही करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा.
तर ज्या वाटीने आपण पीठ मोजलेलं आहे ना त्याच वाटीने आपल्याला गूळही मोजून घ्यायचा आहे. तर हे ना थोडंसं मिक्सरवर करायला किचकट अशी प्रोसेस आहे, थोडासा वेळ खाऊ आहे. तर ह्याच्यामध्ये खूप वेळ जातो. पण आपण जे आपल्या बाहेरून पीठ वगैरे आणून करण्यापेक्षा आपण जे आपल्या हाताने करतो तर त्याच्यात एक वेगळंच हे असतं. तर त्यानंतर पहा छान असं मी ते घेतलेलं आहे. तर पीठ वगैरे घेऊन मी आता सगळं मोजून वगैरे तर आहे ना आता आहे ना अगदी आपण आहे ना आधी ट्रायल करतो, ट्राय घेतो आहे. कारण काय होतं खूप जास्त तेल कढईमध्ये असेल तर सगळ्या तेलाचं म्हणजे हे होऊ शकतं. तर त्याच्यामुळे मी अगदी थोडंसं अशी छोटंसं असा माझ्याकडे एक छोटी कढई आहे. तर पहा मी ना अशी त्याच्यामध्ये ना पहिलं बघते करून होतात की नाही ते. तर सगळ्यांनी असंच करायचं, कारण हा पदार्थ खराब होण्याची शक्यता म्हणजे फुटण्याची किंवा तेल पूर्ण हे होण्याची शक्यता असते ना, त्याच्यामुळे सर्वांनी असंच करून पाहायचं. तर पहा मी आता आहे ना म्हटलं येतात की नाही आधी पाहावं. तर थोडंसं असं ना छोट्याशा ह्याच्यामध्ये घेतलं तर छान असे टम्म फुगायला लागलेत पहा. मस्त असे अनारसे तयार होतात ते. तर मी अगदी छोटासा आधी बनवून त्याच्यामध्ये टाकून पाहिला. तर जास्त आपल्याला हाय हीटवर पण तळायचे नाही आहेत, कारण ते खूप असे लाल होतात आणि काळे पण होतात, पटकन ते हे होतात गूळ असल्यामुळे. तर अगदी कमी मंद आचेवरच आपल्याला हे छान असे तळून घ्यायचेत. तर जवळजवळ माझे ना आता हा पाहिला तर खूप छान आला, म्हणजे याचा अर्थ चांगले जमणार आहेत. तर मी छान असं हातातच असे ना थोडे थोडे असे बनवून घेत आहे. आणि नंतर म्हटलं मग आता थोडेसे आपले तळून पाहावेत आणि नंतर मग सगळे. आणि अनारसे आहेत ना जेव्हा खायचेत ना तेव्हाच ताजे ताजे बनवलेले छान राहतात. नंतर आपण आधीच तळून वगैरे ठेवायचे ते काही एवढे खास राहत नाही. तर पहा या पद्धतीने जवळजवळ माझे तळून होत आलेले आहेत. एक पाच सहा मी त्याच्यामध्ये तळून घेतलेले आहेत. तर सगळ्यांनी या पद्धतीनेच करत जा. तर तळून झालेत माझे. आणि आता आहे ना पाहूयात आपण ते कसे झालेले आहेत. एकदा थोडंसं असं मी तुम्हाला दाखवते. तर पहा या पद्धतीने मी ह्याला काय आहे ना हे लावलं नव्हतं खसखस, तर खसखस लावून आहे ना छान असे थोडेसेच फक्त आपल्याला आहे ना हे करून घ्यायचे आहेत खसखसेवर. ह्याला जास्त प्रेस लाटायची वगैरे काही गरज नाही, हलक्या हाताने अगदी बनवून घेतले तरी छान असे अनारसे तयार होतात. तर पाहू शकताय खूप छान असे अनारसे बनवून तयार आहेत. तर ह्याच्यामध्ये ना पहा किती छान असं आतमध्ये हे आलेले आहे. तर आपण ह्याच्यामध्ये जाळीदार पण करू शकतो. पण आणि मी काही तुपातलं आम्हाला जास्त आवडत नसल्यामुळे तुपात काही तळलेले नाही आहे. तर चला भेटूयात पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर छान असे आपले अनारसे बनवून तयार आहेत. आणि माझं ही फक्त माझी ना दुसरी वेळ आहे आणि खूप छान असे या वेळेत म्हणजे अनारसे जमलेले आहेत. तर चला भेटूयात पुन्हा एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर सगळ्यांना बाय बाय आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक असे आभार.